आशुतोष दादांचे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये पूर्वी तुम्ही निवडून दिलेले होते त्या सगळ्या उमेदवारांच्या प्रभागामध्ये प्रचंड प्रचंड प्रमाणामध्ये कामं झालेली आहेत. आपल्याही प्रभागामध्ये जे काही कामं झालेले आहेत ते आशुतोष दादांच्या निधीतूनच, नवाज कुरेशी असेल, फकीर मामा कुरेशी असेल, यांनीच त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामं झालेली आहेत. तर आपल्या प्रभागामध्ये जर आणखी कामं व्हायची असतील, तुम्ही आशुतोष दादांच्या विचारचेच उमेदवार निवडून दिले पाहिजे आणि ते उमेदवार आम्ही तुम्हाला स्थानिक दिलेले आहेत. या दोन्ही उमेदवारांचं मी बघितलं, इम्तियाज भाई आणि मरसाळे दोघांच्या या भागामध्ये प्रचंड ओळखी आहे. प्रचार फेरीच्या वेळेस मी बघितलं, प्रत्येकाला नावानिशी हाक मारतात, प्रत्येकाला नावानिशी ओळखतात, असे स्थानिक उमेदवार तुम्हाला दिलेले आहेत. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण या दोन्ही उमेदवारांना आणि मला दोन तारखेला जी काही निवडणूक आहे, घड्याळाच्या चिन्हावर तुम्ही बटन दाबा आणि निवडून द्या. विरोधक अपप्रचार करतील, माझ्याबद्दल करतील, आपल्या उमेदवारांबद्दल करतील, त्याला कुठेही बळी न पडता दोन तारखेला आपण जर हे तीसशे तीस आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली उभे राहिलेले उमेदवार आणि मला निवडून दिलं तरच मला काम करणं सोपं जाईल. नाही तुम्ही मला नगराध्यक्ष केलं आणि खालचे नगरसेवकच माझे नसले, विरोधी पार्टीचं काम काय आहे? आशुतोष दादांच्या कामामध्ये खोडा घालायचं काम, अडचणी आणायचं काम. कोणतेही काम आशुतोष दादांनी मंजूर करून आणले त्याचे नगरपालिकेत ठराव होऊ द्यायचे नाही. ठराव झाले तरी त्याच्यावर कोर्टामध्ये जायचं आणि ते कामं बंद पाडायचे. कामं बंद पाडणारी ही पार्टी आहे. आशुतोष दादांनी जे काही आपल्या महिलांचं पाच दिवसावर पंचवीस दिवसावरचं पाणी पाच दिवसावर आणलं, ते आता पाच दिवसाचं पाणी दररोज करायचा आशुतोष दादांचा संकल्प आहे. पाचवं तळं करून त्यांनी दिलेला शब्द पूर्ण केलेला आहे. आता त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की दररोज पाणी कोपरगावकरांना मिळालं पाहिजे. पण ते करण्यासाठी आशुतोष दादांच्या विचाराचे उमेदवार नगरपालिकेमध्ये निवडून येणं खूप गरजेचं आहे. आता पुढच्या चार वर्षामध्ये आशुतोष दादा अजून आमदार राहणार आहेत, पुढचे चार वर्ष त्यांना घोरच नाही आणि त्याच्या पुढच्या पाच वर्षांनी तर आणखी प्रचंड मताधिक्यानं निवडून येणार आहे. ते खरं आत्ताच खूप प्रचंड, आता महाराष्ट्रामध्ये पाचव्या क्रमांकांच्या मतांनी निवडून आलेले, इतकं प्रचंड काम आशुतोष दादांनी केलेलं आहे. त्याच्यावर त्यांना पुढच्या पाच वर्षानंतर तर संधी नक्की मिळणारच आहे. पण मला सुद्धा नगर नगराध्यक्ष होण्याची आणि तीसशे तीस उमेदवार निवडून देण्याची संधी तुम्ही द्यावी एवढीच विनंती या भागामध्ये मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की सगळेच धावपळ करतायत. धावपळ कुणासाठी करतायत? धावपळ आपल्यासाठी करतायत. कुणासाठी? आपल्यासाठी.
त्याच्यामुळे आजच्या इथे कार्यक्रमाचे अध्यक्ष मेहमूदभाई बागवानजी, त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आजचे आपले अध्यक्ष पदासाठी जे उपस्थित आहेत, जे उभा आहेत काकासाहेबजी कोयटे, जे माझ्या अगोदरच बोलले, त्याचबरोबर आपल्या प्रभागातील उभे दोन उमेदवार विमलताई मरसाळे, त्याचबरोबर इम्तियाज अत्तर भाई, वो तो मेरे भाई है, अब इससे आगे क्या बोलना मुझे नहीं पता. त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले मेहमूदभाई, त्याचबरोबर फकीर मामू कुरेशी, फकीर भाई बागवान, नवाज कुरेशी, फकीर मामू कुरेशी तो मैंने बोला है पहले, आपको बहुत डबल नाम ले रही हूं मैं, महिराज जी बागवान, मनोज जी शिंदे, दौलत शिरसाट, अशोक जी आवाटे, योगेश शेलार, मयूरजी रीळ, बाळासाहेबजी आढाव, त्याचबरोबर राजेंद्र उशिरे. कुणाचं नाव जर चुकून राहिलं तर प्लीज मला माफ करा बरं का. आता या लोकांनी नावं लिहून दिले पण माझ्या खरं मान्यवर इथं समोर आहे. तर नवाजजी कुरेशी, त्याचबरोबर रवींद्रजी गोरडे, अर्जुनजी मरसाळे, सुरेंद्रजी रीळ, प्रकाश दुशिंग, कृष्ण आढाव, सुनीलजी गंगुले, सर्वच जण. उलट ज्याचं नाव नाही घेतलं त्याचं नाव सगळ्यात पहिलं घेतलं असं समजा बरं का. तर आपल्या सगळ्या नगरपालिकेचं इलेक्शन इथं झालं आणि त्यावेळेस देखील आपल्या भागामध्ये आपले उमेदवार नव्हते, तरी देखील आशुतोष दादांनी आपल्या भागावर असलेलं प्रेम कमी केलं का? नाही केलं. तरी देखील आशुतोष दादांनी आपल्या भागामध्ये प्रभाग नंबर आठ मध्ये आपल्या इथे कंपाऊंड वॉल देण्यात आली. त्याच नंतर भरपूर सारे रस्ते, पेवर ब्लॉकचे कामं या भागामध्ये झाले. या भागामध्ये आधी गाडी येत नव्हती, टू व्हीलर यायची पण थोडीशी प्रॉब्लेमच होता, इथून चालत यावं लागायचं, तिथं बाहेरच सोडा म्हणायचे.
पण आज अशी परिस्थिती आपल्या प्रभागात नाहीये. कुणाला मध्यरात्री जरी अडीअडचण आली तरी आपण टू व्हीलर वरती गाडीमध्ये बसून आपण कधीही धावपळ करू शकतो, पळू शकतो, जाऊ शकतो, बरोबर आहे. त्यामुळे खरं तर इथं खूप मोठ्या संख्येने महिला बसलेल्या आहे. इकडे एक लाईन ती तिकडे पण चालली बरं का. आणि या सर्व महिला भगिनी आज सकाळी सभा झाली, खूप मोठ्या संख्येने तुम्ही, मी खरं तर यांच्या सोबतच सभेला आले, तर म्हणून आता या प्रभागाने खरं तर मनावर घेतलं पाहिजे की आपण एवढ्या मोठ्या संख्येने आज सभेमध्ये उपस्थित होतो, आपण सर्वजण लाडक्या बहिणी आहोत, बरोबर आहे. त्याचबरोबर तुम्ही तिथे ऐकलं की आपण पाच नंबर तलाव आशुतोष दादांनी आपल्यासाठी केला, बरोबर आहे. आणि कुणा म्हणजे दादांचं एकच ध्येय आहे की जे काय करायचं जनतेसाठी करायचं. आणि म्हणून मला आपल्याला आज विनंती आहे, सर्व महिला भगिनींना स्पेशली आहे की आपण बघत होतो आपल्या प्रत्येकाच्या अजून पण ते आहे निळे निळे डबे, ड्रम आहेच बरं का, काही काही ठिकाणी आहेच अजून, पण तसे भरपूरसे ड्रम आता हटलेले आहेत. पंधरा दिवसात पाणी आपण कोपरगाव घेत होतो, ज्या दिवशी पाणी यायचं त्या दिवशी कामावर कुणी जात नव्हतं. जात होतं का? नव्हते जात, मला माहिती नाही. त्या दिवशी सुट्टी टाकायचो, घरी थांबायचो. एक ड्रम नव्हता पुरत, दोन दोन ड्रम, तीन तीन ड्रम पुर आपल्याला भरावं लागायचे. आजची परिस्थिती तशी नाहीये. आणि ती का नाहीये? खरं तर पाणी जीवन आहे आणि त्या पाण्याच्या गोष्टीमध्ये जर तुम्ही अडी अडचणी आणत होते तर तुम्ही पुढे तरी काय करणार आहे ते पण आम्हाला माहिती आहे. तुमची इच्छा काय होती? कोपरगावच्या जनतेने नेहमी पाण्यापासून वंचित राहावं, कुणालाही पाणी मिळावं नाही, आणि त्याचा सगळ्यात जास्त त्रास आमच्या महिला भगिनींना व्हायचा. कारण सकाळी उठल्यापासून पाणीच काम असतं आणि सगळ्यात जास्त पाणी, अहो आपल्याला स्वयंपाकात पण पाणीच लागतो. एक दिवशी पोळी भाकरी नाही खाल्ली ना, पाणी पिलं तरी जगू शकतो. म्हणून आपल्याला तळतळीची विनंती आपल्या सर्व महिला भगिनींना स्पेशली आणि त्याचबरोबर सर्व पुरुषांना, कारण तुम्हीच मदत करत होते ड्रम भरायला. आता तो त्रास आपला संपलाय. चार दिवसात जरी पाणी येतं तर तरी पण काका मला सांगायला आनंद वाटतो की आमच्या महिला तरी आनंदित आहे. काही काही ठिकाणी महिला सांगतात आता की ताई चार दिवसात येतं तरी पण आम्ही खुश आहे, पाणी वाया चाललं आता.
मला एवढंच सांगायचं, आता सवय लावून घ्या. आपल्याला आता दिवसाआड नाही, रोज पाणी द्यायचंय आणि त्यासाठी दादांचा पूर्ण प्रयत्न चालू आहे की जे एक आणि एक ते चार नंबर जेवढे तलाव आहे ते देखील आपल्याला कॉन्क्रिटीकरण करायचे आहे. आणि सगळं काम करायचं असेल तर नगरपालिका आपल्या ताब्यात असणं खूप गरजेचं आहे. कारण जे काही निधी दादा आणतात, आपण पाहिलंय, निधी अशोक दादांनी आणायचा आणि यांनी माघार घालवायचा, ते पण कोपरगावनी पाहिले. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती असेल की कुणाच्याही भूलतापाला बळी पडायचं नाही. आपल्याला माहिती आहे की आपलं काम करणारा माणूस कोणत्या कोणत्या निशाणीवर उभा आहे, घड्याळ. आपल्याला काम करायचंय. आपले जे उमेदवार आज उभे आहेत, दोन्ही उमेदवार इथलचेच आहेत, बरोबर आहे? दोन्ही उमेदवार आपल्या परिचित आहे. मला एकच सांगायचंय, तुम्ही इतरांना खूप चान्सेस दिले, आता आमच्या आम्हाला पण चान्स देऊन पहा. या प्रभागात जेवढे काम अपुरे आहेत ते देखील काम आम्ही पूर्ण करू. त्याचबरोबर आपल्या सर्व जे महिला भगिनी आहेत, आपण देखील मध्यंतरी मला चांगलं आठवतं, आपण पिशव्या शिवायचा प्रकल्प आणला होता आणि त्यामध्ये ह्या प्रभागातल्या महिला जास्तीत जास्त उपस्थित होत्या आणि यांनी तो प्रकल्प खरं तर यांनी सक्सेसफुल केला होता त्यावेळेस. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती असेल की आज आपण बघतो की गटारी ओपन नाहीये, कितीतरी आपले लोक त्या गटारमध्ये पडून कधी कधी रात्रीचे आपल्याला कळायचे नसत, बरोबर आहे का नाही? पण आज तशी परिस्थिती आहे का? नाही. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की येत्या दोन तारखेला आपण सर्वांनी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्याला जनतेचा विकास जर करायचा असेल तर आपल्याला घड्याळाला मतदान करावं अशी विनंती असेल. मी विकासा विकासाचं बोलून तुम्हाला मतदान करायला मागतेय, मी इतर कोणतीही गोष्ट तुम्हाला बोलत नाहीये. दादांचं इलेक्शन होतं दोन हजार मागच्याच वर्षी, इथंच सभा झाल्या काही काही, त्या सभेमध्ये पण काय काय लोक बोलले ते पण मी विसरलेले नाही, ते तुम्ही विसरू नका. एवढंच मी इथं बोलते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.